माजी मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. धुळ्यातील राहत्या घरात त्यांनी वयाच्या 84व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. काँग्रेस सरकारच्या काळामध्ये रोहिदास पाटील हे मंत्रिमंडळात देखील होते. रोहिदास पाटील हे काँग्रेस सरकारच्या काळात कृषिमंत्री, पाटबंधारे मंत्री होते. त्याचबरोबर ते पुण्याचे पालकमंत्री देखील राहून चुकले होते. सध्याचे धुळे ग्रामीणचे काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील यांचे ते वडील देखील आहेत. रोहिदास पाटील यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी 11 वाजता धुळ्यातील SSVPS कॉलेजच्या प्रांगणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या अंत्यविधीसाठी काँग्रेसचे नेते मंडळी देखील उपस्थित राहणार आहेत.